शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे व दलित शिवसेना आघाडीचे धम्मदीप रोडे यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करून आरती करण्यात आली. यावेळी हजारो शिवप्रेमी उपस्थित होते. वसमत मार्गाने मातोश्री चंद्रभागा मोहिते वारकरी शिक्षण संस्थेतर्फे टाळ मृदंगाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत वारकरी संस्थांमधील विद्यार्थी, भजनी मंडळ सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा परिसरात भारूड, गवळण आदी सादरीकरण झाले. शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी रात्री उशिरापर्यंत शिवप्रेमींच्या रांगा दिसून आल्या. विविध सामाजिक संघटनांकडून मिरवणूक काढत महाराजांना अभिवादन केले.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज जय. शिवाचा कृपा आहे खरा धर्म आता, शिवाचा कृपा आहे जिजा माऊली गे, तुला वंदन आहे तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदा आहे. जय जय जिजाऊ.
पोशिंदा छत्रपती शिवाजी महाराज जाणता राजा यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्राला नाही, हिंदुस्थान नाही तर जगाच्या सर्व शिवप्रेमींना शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सगळ्यात पहिल्यांदा तर त्यांना शुभेच्छा. मागच्या दहा वर्षापूर्वी एक छोटीशी संकल्पना व्यंकटराव यांना मांडली होती. परभणी शहरामध्ये नाही तर जिल्ह्याला अभिमान वाटेल अशी आपल्याला शिवजयंती साजरी करायची आहे. आणि आज सगळा जिल्हा नाही तर महाराष्ट्र बघतोय की एक छोटंसं रोपटं लावलेलं व्यंकटरावनी आज घराघरामध्ये शिवजयंती कशी साजरी होतीये, लहान लेकरापासून जन्म झालेल्या तर मोठ्या आजोबापर्यंत सगळ्यांनी सहभाग घेतला आणि हे चिरायू राहणार आहे. आणि परभणीला ना आम्हाला सगळ्याला अभिमान वाटते की असं कार्य व्यंकटरावच्या मार्फत झालं आणि त्याच्यात आम्ही छोटीशी भूमिका बजावली सहभाग घेऊन. पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन. जय शिवाजी, जय भवानी.
रयतेचे राजे, बहुजन प्रतिपालक, कुळवाळी भूषण राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या तमाम भारतातीलच नव्हे तर जगभरातील शिवसैनिकांना जयंतीच्या खूप खूप मंगलमय कोटी कोटी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या नेतृत्वात आणि सर्वच टीम या ठिकाणी आपण बघत आहात की सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते जनमानसात रुजावे, लहान मुलांपासून तर वयस्कर आबालवृद्धांपर्यंत त्यांचं कार्य पोहोचावं म्हणून या वर्षीपासून जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती आणि त्याचबरोबर मा जिजाऊ यांचा यांची देखील आरती या ठिकाणी अभिनव उपक्रम या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेला आहे आजपासून, या वर्षीपासून. आणि इथून पुढे देखील या अशाच प्रमाणे वेगवेगळे अभिनव उपक्रम जयंतीच्या माध्यमातून राबवावे, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज यांचं कार्य लहान मुलांपर्यंत पोहोचत जावं अशी तमाम शिवसैनिकांना माझी एक विनंती राहील. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय शिवराय, जय.